बोलतो बोलतो जरा थांबा, जरा थांबा. मला मला एक गोष्ट असं वाटते की काँग्रेस असो वा भारतीय जनता पक्ष असो, यांनी आता सावरकर सावरकर आणि भाजपने सुद्धा नेहरू नेहरू बोलणं सोडलं पाहिजे. कारण आताचा हा जो काळ आहे तो काळ आपल्याकडे बघतोय की त्यावेळेला त्यांनी जे काय करायचं ते करून गेले, तुम्ही काय करतात? त्याच्यामुळे अगदी मोदींनी सुद्धा नेहरूंचं रडगाणं आता बंद करावं आणि काँग्रेसने आता सावरकरांच्या नावाने बोलणं बंद करावं, कारण दोघंही आपापल्या जागी होते. आपण काय करणार आहोत हे लोकांना आता दाखवावं. आणि मुळामध्ये सावरकरांना भारतीय जनता पक्षाने एकदा भारतरत्न द्यायला काय हरकत आहे? का देत नाहीये? द्या ना त्यांना भारतरत्न. मागे जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हा दोनदा का तीनदा पत्र दिले, त्या पत्राचं काय केराच्या टोपलीत गेली ती? मोदीच होते ना पंतप्रधान.
कोण बोलतंय आणि काय बोलतंय नीट ऐकलत का? हा तोच माणूस आहे जो गेल्या तीन वर्षांपासून बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरला, गद्दार, खोके इतकंच बोलत आलाय. आणि हे आता भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेसला सल्ले देत आहेत की भारतीय जनता पक्षाने नेहरूंचं नाव काढू नये आणि काँग्रेसने सावरकरांचं नाव काढू नये. वंदनीय बाळासाहेब ठाकरे जेव्हा हयात होते तेव्हा काँग्रेसच्या एका नेत्याने स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा अवमान केला होता. तेव्हा वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्पष्ट सांगितलं होतं, पुन्हा महाराष्ट्रात आलास तर हातपाय तोडेन. आणि तेव्हाच्या कट्टर निष्ठावंत शिवसैनिकांनी त्या नेत्याच्या पुतळ्याला जोरदार जोडे हाणले होते. मात्र राहुल गांधी म्हणजेच नकली गांधी वारंवार महाराष्ट्रामध्ये येऊन सावरकरांचा अपमान करून गेला, त्यावर हा कोमटराव एक शब्दही बोललेला नाही. आणि आता या कोमटरावचं म्हणणं असं आहे की काँग्रेसने म्हणजेच पप्पूने या नकली गांधीने सावरकरांचं नाव इथून पुढे घेऊ नये आणि सावरकरांचा विषय काढू नये, काहीतरी वेगळं बोलावं. पळवाट शोधत आहे हा माणूस, कारण या माणसाच्या छातीत धमकच नाहीये या नकली गांधीला ठणकवायची की आमच्या स्वातंत्र्यवीर सावरकरांवर म्हणजेच आमच्या प्रिय तात्या रावांवर जर एक शब्द जरी यापुढे बोललास तरी थोबाड फोडेन. हे इतके लाचार झालेले आहेत की हे त्या नकली गांधीला ठणकावू सुद्धा शकत नाहीत आणि हे मर्दपणाच्या गोष्टी करतात. याच नकली गांधी घराण्याने आणि यांच्या त्या तथाकथित महात्म्याने देशाचं किती वाटोळं केलेलं आहे आणि त्याचे दुष्परिणाम काय आहेत हे आजही आपण भोगत आहोत. मुस्लिमांचं लांगुल चालन काँग्रेसनं आत्ता आत्ता सुरू केलेलं नाहीये, तथाकथित महात्म्यापासूनच हे सुरू आहे. त्या महात्म्यामुळेच देशाची फाळणी झाली. सर्व धर्म समभावाची पुंगी वाजवत हिंदूंचं खच्चीकरण त्या महात्म्यानेच सगळ्यात जास्त केलं आणि याचे अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळे कोणीही तो महात्मा किती महान होता अशी अक्कल या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये येऊन पाजळू नये. त्याच महात्म्याने आपलं पवित्र मूळ राम भजन सुद्धा भ्रष्ट करून टाकलं. ईश्वर अल्लाह तेरो नाम हे आपल्या पवित्र मूळ राम भजनामध्ये घुसडवण्याची गरजच काय होती? एखाद्या अजानमध्ये, एखाद्या कलमामध्ये रामाचं नाव किंवा बजरंग बलीचं नाव टाकायची धमक तुमच्यात नव्हती का? तेवढी हिंमतच तुमच्यात नव्हती. मात्र तुम्हाला एक गोष्ट चांगलीच माहित होती की आपण हिंदूंच्या भजनांमध्ये कितीही भ्रष्टपणा केला किंवा हिंदूंचं कितीही खच्चीकरण केलं तरीही हिंदू आपल्याला श्रेष्ठच मानणार, महानच मानणार. त्यामुळे सर्व धर्म समभावाची पुंगी वाजवत यांनी पवित्र मूळ राम भजनाचा बँड वाजवून टाकला. मात्र मित्रांनो, पवित्र मूळ राम भजन काय आहे त्याची झलक आता काही सेकंदांमध्ये नक्की बघा.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन।
ही होती लक्ष्मणाचार्य यांनी रचलेल्या पवित्र मूळ राम भजनाची एक छोटीशी झलक. या पूर्ण भजनाचा व्हिडिओ हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि मूळ पवित्र राम भजनच गा आणि तेच भजन आपल्या पुढच्या पिढीला शिकवा. गेली अनेक दशकं आपण ईश्वर अल्ला घुसडवलेलं भ्रष्ट भजन म्हणत आलेलो आहोत. मात्र इथून पुढे शतकानुशतक आपल्याला मूळ पवित्र राम भजनच गायचं आहे. तेव्हा आत्ताच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करा आणि मूळ पवित्र राम भजन नक्की ऐका. हिंदू प्रपंच आणि MAHA Prapanch या दोन्ही युट्यूब चॅनल्सला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आणि धर्मशास्त्र, संस्कृती, नीती, संस्कार यांवर आधारित आमचे सर्व व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. चला आता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला पुन्हा एकदा सुरुवात करूया. कोमटरावांचं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पक्षाने नेहरूंचं नाव घेणं बंद करावं, नेहरूंच्या चुका देशाला सांगणं बंद करावं आणि स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्यावर राहुल गांधी किंवा काँग्रेसने बोलणं टाळावं. काळ आपल्याकडे बघतोय, आपण काय करतोय हे काळ बघतोय, त्यामुळे आता आपण भविष्याचा विचार केला पाहिजे. मग हीच गोष्ट यांच्यावर लागू पडत नाही का? गेली तीन वर्ष यांनी जनतेचं डोकं उठवलेलं आहे. गद्दार, खोके, माझा बाप चोरला, माझं पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं, माझं ह्याव चोरलं, माझं त्याव चोरलं, यांची लंगोटी सुद्धा चोरली असेल एखाद्याने. अरे पण मग तुमच्या घरामध्ये इतक्या चोऱ्या होत होत्या, इतके डाके पडत होते, तेव्हा तुम्ही काय झोपा काढत होता का? तर हो, झोपाच काढत होते. कारण पेंग्विन पळतो सारखा लंडनला आणि घर कोंबडा तर उघड उघड बोललेला होता. डास कसा मारायचा हे सुद्धा मला कळत नव्हतं, तेवढं सुद्धा त्राण माझ्यामध्ये नव्हतं. तेव्हा यांच्याकडून चोरांना पकडणं शक्य तरी आहे का? बरं, मुळात चोरी झालेली आहे का? तर अजिबातच नाही. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना यांनी स्वतः तिलांजली दिली. एकनाथराव शिंदे आणि त्यांच्या सोबतच्या लोकांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या विचाराला पुढे नेण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये ते यशस्वी देखील झाले. विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालामध्ये सुद्धा हे सिद्ध झालेलं आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालामध्ये सुद्धा हे सिद्ध झालेलं आहे. कोमटराव थोबाडावर आपटलेले आहेत. कोमटरावांकडे आता स्वतःचा मतदार उरलेला नाही. यांना काँग्रेसच्याच भिकेवर इथून पुढे निवडणुका लढायच्या आहेत हे विधानसभेमध्ये सुद्धा सिद्ध झालेलं आहे. कारण मराठी माणूस आणि हिंदू मतदार यांच्यापासून कायमचा बाहेर गेलेला आहे, दूर गेलेला आहे. आणि आता बीएमसीच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून कोमटरावांची पुन्हा एकदा षडयंत्री कामगिरी सुरू झालेली आहे. हिंदुत्वाचा नारा त्यांनी द्यायला आपल्या कार्यकर्त्यांना आदेश दिलेला आहे. का तर आता बीएमसीच्या निवडणुका यांना जिंकायच्या आहेत, कारण बीएमसीची जी निवडणूक आहे ती अत्यंत महत्वाची आहे. mumbai महानगरपालिकेचं वर्षाचं जेवढं बजेट आहे ते आपल्या देशातल्या एखाद्या राज्या इतकं बजेट आहे. इतकी मोठी तिजोरी इतक्या सहजासहजी कोमटराव सोडतील का? गेली पंचवीस वर्ष हे खा खा खात आलेले आहेत. मुंबईकरांच्या टॅक्सचा पैसा यांनी कसा उधळलेला आहे हे आता समोर यायला लागलेलं आहे. यांची सगळी लफडी बाहेर पडायला लागलेली आहेत. यांचं ते मातोश्री दोन नावाचा यांनी जो मदरसा बांधलेला आहे तो सुद्धा कायदे धाब्यावर बसवूनच बांधलेला आहे, ज्यामध्ये devendra fadanvis यांनी सुद्धा यांना मैत्रीपूर्ण मदत केलेली होती. त्याच देवेंद्र फडणवीसांना हे जाहीर सभांमधून टरबुज्या, फडतूस, कलंक असं हिणवत होते. मात्र देवाभाऊ मुख्यमंत्री झाल्यानंतर nagpur च्या अधिवेशनामध्ये नाक मुठीत धरून कोमटराव आणि त्यांचा पुत्र पेंगविन devendra fadanvis यांच्या भेटीला गेले. यावरून अनेक लोकांनी कयास बांधायला सुरुवात केली. जे कोमटराव कोणाचाही फोन उचलत नाहीत, कोणालाही भेटत नाहीत, ज्या देवेंद्र फडणवीसांना यांनी गेली तीन वर्ष हिणवलेलं आहे, ज्या देवेंद्र फडणवीसांना दोन हजार एकोणीसला यांनी फोनवर साधं दोन शब्द सुद्धा बोलले नव्हते, त्यांना ताटकळवत ठेवलेलं होतं. आठ दिवस devendra fadanvis यांना कंटिन्युअसली फोन करत होते, मात्र यांनी फोन उचलला नाही. त्याच देवेंद्र फडणवीसांना भेटण्यासाठी कोमटराव आपल्या पुत्राला घेऊन गेलेले आहेत. यावरून लोक वेगवेगळ्या चर्चा करत आहेत. अनेकांचं म्हणणं असं आहे की बीएमसीच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून हे सगळं नाटक चाललेलं आहे की बाबा हो, तुम्ही इतकं पाशवी बहुमत विधानसभेला घेतलेलं आहे, किमान माझ्यासारख्या भिकारड्यासाठी mumbai महानगरपालिका तरी सोडा, कारण mumbai महानगरपालिका जर हातातून गेली तर माझं आणि माझ्या मुलाचं जगणं अवघड होऊन जाईल, अनेकांना असं वाटतंय. मात्र दुसरी शक्यता यामध्ये अशी सुद्धा आहे की उद्धव ठाकरे हे devendra fadanvis यांच्याकडे भीक मागायला गेले होते विरोधी पक्ष नेते पदासाठी. यांना स्वतःला पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचा मूर्खमंत्री व्हायचं होतं आणि कदाचित आता यांची अशी मनीषा असू शकते की आपल्या पोराला विरोधी पक्ष नेते पद मिळावं आणि म्हणूनच तशी गळ घालण्यासाठी हे devendra fadanvis यांच्याकडे गेले असावेत की देवा भाऊ काहीही करा, विरोधी पक्ष नेतेपद शिवसेनेच्या म्हणजेच माझ्या पारड्यामध्ये टाका आणि माझ्या पोराला विरोधी पक्ष नेतेपद करा. मात्र एक गोष्ट इथे लक्षात घेण्यासारखी आहे, जेव्हा दोन हजार चौदा मध्ये devendra fadanvis मुख्यमंत्री बनलेले होते आणि राज्याचा कारभार चालवत होते तेव्हाच उद्धव ठाकरे यांची पेंग्विनला पुढे करण्याची जी धडपड सुरू होती तेव्हाच devendra fadanvis यांनी कोमटरावांना समजवलेलं होतं की आदित्य अजून लहान आहे, त्याला अजून भरपूर अनुभव घ्यायचा आहे, त्याला आधी अनुभव घेऊ द्या, नंतर त्याचं राजकीय करिअर हळूहळू सेट करा. मात्र कोमटरावांना प्रचंड घाई झालेली होती, म्हणूनच दोन हजार एकोणीसला महाराष्ट्राच्या तमाम मतदारांचा अवमान करून कोमटराव मूर्खमंत्री बनले आणि आपल्या पोराला त्यांनी कॅबिनेट मंत्री बनवलं. आता सुद्धा कोमटरावांची ही इच्छा असू शकते की पेंग्विनला विरोधी पक्ष नेतेपद मिळावं, मात्र असं होणं अजिबातच शक्य नाहीये. devendra fadanvis इतके कच्चे खिलाडी अजिबातच नाहीत. विरोधी पक्ष नेतेपद हे किती जबाबदारीचं पद आहे याची devendra fadanvis यांना पूर्ण कल्पना आहे. त्याचं कारण असं आहे की सत्तेत असलेला देवेंद्र जितका घातक नाही तितका विरोधी पक्ष नेता devendra fadanvis हा अत्यंत घातक आहे हे महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे. त्यामुळे विरोधी पक्ष नेतेपद हे किती महत्वाचं आहे, किती जबाबदारीचं आहे याची पूर्ण जाणीव, पूर्ण कल्पना devendra fadanvis यांना आहे. त्यामुळे बेबी मर्सिडीजला म्हणजेच आपल्या या पेंग्विनला विरोधी पक्ष नेतेपद devendra fadanvis देतील याची सुतराम सुद्धा शक्यता अजिबातच नाही आहे. आता प्रश्न असा आहे की मग कोमटराव आणि पेंग्विन devendra fadanvis यांची भेट घेण्यासाठी कशासाठी गेले? तर त्याचं कारण सरळ सरळ आहे. दिशा सलियान केस अजूनही गरम आहे, खटला अजूनही सुरू आहे. बीएमसी मधले जे प्रचंड मोठे मोठे घोटाळे या लोकांनी करून ठेवलेले आहेत ते चव्हाट्यावर आलेले आहेत. कधीही एस आय टी लागू शकते, ईओडब्ल्यू मध्ये कधीही गुन्हा दाखल होऊ शकतो आणि चौकशीचा फेरा मागे लागू शकतो आणि यांच्यावर कोणत्याही क्षणी कुठलंही संकट ओढवू शकतं. आपल्यावर आता इथून पुढे या वयामध्ये कुठलंही संकट ओढवू नये. अगोदरच आपली अँजिओप्लास्टी झालेली आहे, आपल्याला हृदयरोगाचा त्रास आहे याची कोमटरावांना पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे कोमट पाणी पिऊन हे devendra fadanvis यांच्याकडे गेले असतील की देवा भाऊ माफ करा, चुकलं हुकलं सोडून द्या, आम्हाला क्षमा करा, आम्ही जी काही बडबड केली ते आमचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी केलेली आहे, वैयक्तिकरित्या आमच्या मनामध्ये तुमच्याबद्दल काहीही नाही, असंच काहीतरी सांगण्यासाठी कोमटराव तिथे गेले असणार. पण हा माणूस इतका निर्लज्ज आहे की devendra fadanvis यांची भेट घेतल्यानंतर बाहेर येऊन असं म्हणतो की महाराष्ट्र हा सुसंस्कृत आहे आणि सुसंस्कृत राजकारण महाराष्ट्रात झालं पाहिजे, म्हणूनच मी devendra fadanvis यांची भेट घेतली. मात्र पुढच्याच प्रश्नाला उत्तर देत असताना, म्हणजे पत्रकारांनी जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा उत्तर देत असताना हा निर्लज्ज माणूस असं बोलून गेला की जर कॅबिनेट मंत्र्यांना खाते वाटपच करायचं नव्हतं तर हे nagpurचं अधिवेशन गंमत गंमत म्हणून ठेवलेलं होतं का? हा प्रश्न जर कोमटराव सरकारला विचारत आहेत तर मग तुम्ही तुमचा पोरगा पेंग्विन आणि तो वरुण सरदेसाई हे गंमत गंमत म्हणून nagpurला गेलेले होते का? या प्रश्नाचं उत्तर आधी द्या ना. स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून ही घाणेरडी सवय जोपर्यंत कोमटराव सोडत नाहीत तोपर्यंत जनतेच्या मनामध्ये यांचा आदर वाढणं निव्वळ अशक्य आहे. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. शिवाय कोमटराव पेंग्विनसह देवाभाऊंना भेटायला कशासाठी गेला असेल या बाबतीतही तुमचं काय मत आहे ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. जमलं तर कोमटरावांना एखादा टोमणा सुद्धा मारून टाका. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच गा. त्या पूर्ण मूळ पवित्र राम भजनाची व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच गा. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच राम भजन ऐकवा. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. महाप्रपंच या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपये असलेली मेंबरशिप अवश्य घ्या, जेणेकरून आपल्याला थेट संवाद साधत प्रपंच परिवारातर्फे आयोजित अयोध्या यात्रा, रामलला दर्शन आणि तमाम हिंदू माता बंधू भगिनी यांच्या आर्थिक रोजगाराच्या नव्या उपक्रमांची आणि योजनांची चर्चा करता येईल. याचं आयोजन नियोजन आपल्याला सगळ्यांना मिळून करायचं आहे, कारण उपक्रम मोठे मोठे आहेत मित्रांनो. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराशी जोडले जा आणि महाप्रपंच या युट्यूब चॅनलची मेंबरशिप अवश्य घ्या. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.